सोमवारी 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 2:30 वाजेची वेळ. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याच्या बेलापूर गावात शांतता होती. आरोपी दीर दत्तात्रय प्रकाश फापाळे याने धारदार कोयता घरात आणला. दशक्रियाविधीचे पैसे दिले नाही म्हणून सख्खी भावजई आणि एक चुलत भावजई यांच्याशी तो वाद घालू लागला. वादातून आरोपी दत्तात्रय प्रकाश फापाळे वयवर्ष 50 याने भावजई उज्ज्वला अशोक फापाळे वयवर्ष 38 तर चुलत भावजई वैशाली संदीप फापाळे वयवर्ष 40 यांना काही कळण्याच्या आत त्यांच्यावर धारदार कोयत्याने सपासप वार केले. यात त्या दोघीजणी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या आणि काही वेळातच दोघींचाही मृत्यू झाला. विशेष म्हणजे ही घटना गावातील मुख्य बाजारपेठेच्या चौकापासून 50 फुटांवरील अंतरावर घडल्यामुळे ग्रामस्थांमध्ये दहशतीचे वातावरण असून अकोले तालुका दुहेरी हत्याकांडाने हादरला आहे. या हत्येची घटना घडली त्यावेळी या महिला आरडाओरडा करत होत्या. समोरच एका डॉक्टरांनाही आवाज गेला, पण ते बाहेर आले तेव्हा दत्तात्रय फापळे याने रक्ताळलेल्या कोयत्याने त्यांना धमकावले. त्यानंतर आरोपी भर दुपारी बाजारपेठेतून कोयता हातात घेऊन जंगलाच्या वाटेने निघून गेला. घटनास्थळी अकोल्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे तातडीने पोहोचले. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेची टीम आणि श्वान पथक घटनास्थळी पोहोचले आणि आरोपीचा शोध सुरू केला. यामध्ये 1.5 वर्षांची सीमा नावाच्या श्वानाने आरोपीचा शोध सुरू केला आहे.